मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच दिलेला ऐतिहासिक निर्णय हा भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आशादायी ठरला आहे. Harish Arora versus Registrar of Co-op Societies दोन हजार पंचवीस S C C online Bom दोन हजार आठशे तेहतीस या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट शब्दांत सांगितले की भ्रष्ट अधिकारी, सरकारी यंत्रणांतील गैरप्रकार करणारे कर्मचारी आणि न्यायालयीन यंत्रणेमध्ये गैरवर्तन करणारे न्यायाधीश यांच्यावर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. हा निर्णय फक्त एका प्रकरणापुरता मर्यादित न राहता प्रशासनाला जबाबदार धरण्यासाठी नवा मार्ग दाखवतो. याआधी अनेक वेळा भ्रष्टाचाराच्या तक्रारी आल्या तरी त्यावर ठोस कारवाई होत नव्हती. सामान्य नागरिकाला न्याय मिळवण्यासाठी अनेक अडथळे पार करावे लागत होते. मात्र या निर्णयामुळे न्याय मिळवणे सोपे होईल आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्याचा मार्ग खुला होईल. न्यायालयाने सांगितले की सार्वजनिक संस्थांमध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व राखणे हे प्रशासन आणि न्यायव्यवस्थेचे कर्तव्य आहे. याशिवाय भ्रष्टाचाराविरुद्ध तक्रार करणाऱ्यांचे संरक्षणही आवश्यक असल्याचे न्यायालयाने अधोरेखित केले. या निर्णयात न्यायालयाने काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर दिला. सार्वजनिक सेवा देणाऱ्या संस्थांमध्ये आर्थिक गैरव्यवहार, कागदपत्रांमध्ये फेरफार, नियमांचे उल्लंघन आणि पदाचा दुरुपयोग करणाऱ्यांवर त्वरित आणि कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच न्यायालयाने असेही म्हटले की न्यायाधीशांवरही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी असते. जर न्यायदानाच्या प्रक्रियेत कुठेही भ्रष्टाचार किंवा पक्षपातीपणा आढळल्यास त्याची दखल घेतली जाईल. हा निर्णय सामान्य नागरिकाला काय संदेश देतो? नागरिकांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवावा, अन्याय सहन करू नये आणि योग्य कायदेशीर मार्गाने लढा द्यावा. भ्रष्टाचार हा केवळ आर्थिक नुकसान करणारा नाही, तर तो समाजाच्या विश्वासाला आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना धक्का पोहोचवतो. त्यामुळे नागरिकांनी सजग राहून, तक्रारी नोंदवून आणि योग्य यंत्रणेकडे दाद मागून प्रणालीला स्वच्छ आणि पारदर्शक बनवण्यात सहभाग घ्यावा. न्यायालयाचा हा निर्णय भविष्यातील अनेक प्रकरणांसाठी आदर्श ठरेल. भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्यांना कायदेशीर आधार मिळेल आणि प्रशासनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नागरिकांनाही सामर्थ्य मिळेल. हा निर्णय सार्वजनिक संस्थांमध्ये पारदर्शकता, नैतिकता आणि जबाबदारी वाढवणारा ठरेल अशी आशा व्यक्त केली जाते. चला, आपण सुद्धा या चळवळीचा भाग होऊया, अन्यायाविरुद्ध उभे राहूया आणि स्वच्छ प्रशासनासाठी कार्य करूया.